श्री स्वामी समर्थ. मंडळी, तुम्ही अनेक वर्षांपासून स्वामींची भक्ती करत आहात. रोज नामस्मरण करता, आरती करता, सेवा करता, पण कधी तुम्हाला असा प्रश्न पडला आहे का की आपली ही सेवा स्वामी महाराजांनी खरंच स्वीकारली आहे का? आपण जे करतो आहोत ती भक्ती त्यांच्यापर्यंत पोहोचते आहे का? स्वामी आपल्यावर प्रसन्न आहेत का? कारण भक्ती करणं एक गोष्ट आहे आणि स्वामींना ती भक्ती भावणं ही वेगळीच गोष्ट आहे. स्वामी समर्थ हे केवळ दयाळू नाहीत, तर ते आपल्या भक्तांना वेळोवेळी काही सूक्ष्म संकेत देत असतात. हे संकेत इतके साधे असतात की अनेकदा आपल्याला ते लक्षातही येत नाहीत. पण जर आपण नीट निरीक्षण केलं तर आपल्यालाच जाणवेल की स्वामी आपल्याशी काहीतरी बोलत आहेत. आज आपण असेच पाच महत्त्वाचे संकेत जाणून घेणार आहोत. जेव्हा हे संकेत तुमच्या जीवनात दिसू लागतात तेव्हा समजायचं की स्वामी महाराजांनी तुमची सेवा मनापासून स्वीकारली आहे. हे फार मोठे चमत्कार नसतात, पण ते तुमच्या मनात, स्वभावात, विचारात आणि जीवनात दिसणारे बदल असतात. हा व्हिडिओ मध्येच थांबवू नका, कारण शेवटी सांगितला जाणारा संकेत असा आहे की तो ऐकल्यावर तुमचं मन काही क्षण स्वामींच्या चरणी पूर्ण शांत होऊन जाईल. कदाचित तुम्हाला जाणवेल की स्वामी इतके दिवस तुमच्याशी बोलत होते आणि तुम्ही ते ओळखलंच नाही. शेवटचा संकेत तुम्ही फक्त ऐकणार नाही, तर मनाने अनुभवणार आहात. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत स्वामींच्या नामात तल्लीन होऊन पूर्ण श्रद्धेने ऐका, कारण शेवटच्या त्या संकेतामध्येच तुमच्या अनेक प्रश्नांची उत्तरं दडलेली आहेत. चला तर सुरुवात करूया पहिल्या संकेतापासून. संकेत क्रमांक एक, मूर्ती किंवा फोटोमध्ये स्वामींच्या चेहऱ्यावर हसू आणि तेज जाणवणे. हा संकेत अनेक भक्तांना अनुभवायला मिळतो, पण ते त्याकडे दुर्लक्ष करतात. तुम्ही कधी मठात, मंदिरात किंवा घरी देवघरात स्वामींच्या मूर्तीसमोर शांत बसला आहात का? काही वेळाने तुम्हाला असं जाणवतं की स्वामी तुमच्याकडे एकटक पाहत आहेत. त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळंच स्मित आहे. त्यांच्या डोळ्यात एक जिवंतपणा जाणवतो. कधीकधी असं वाटतं की स्वामी आपल्या मनातलं सगळं ओळखता आहेत आणि आपल्याकडे पाहून हसत आहेत. हा केवळ तुमचा भास नसतो. जेव्हा भक्त आणि स्वामी यांच्यातील नातं अधिक घट्ट होतं तेव्हा भक्ताला स्वामींच्या मूर्तीमध्येही जिवंतपणा जाणवू लागतो. त्यांच्या चेहऱ्यावर एक तेज, एक प्रसन्नता दिसू लागते. हा अनुभव शब्दांत सांगता येत नाही, पण ज्याला हा अनुभव येतो त्याला तो स्पष्ट जाणवतो. जर तुम्हालाही कधी असा अनुभव आला असेल की स्वामींच्या मूर्तीमध्ये तुम्हाला जिवंतपणा, हसू किंवा तेज जाणवतं, तर समजा तुमची सेवा स्वामींच्या अंतःकरणाला स्पर्श करून गेली आहे.
संकेत क्रमांक दोन, प्रत्येक कामात यश मिळू लागणे आणि जीवनातील अडचणी कमी होणे. पूर्वी एखादं काम पूर्ण करण्यासाठी तुम्हाला खूप धावपळ करावी लागायची. खूप प्रयत्न करूनही काम अडकायचं, कामात काही ना काही अडथळे यायचे, लहान सहान गोष्टींसाठीही खूप कष्ट घ्यावे लागायचे. पण आता तुम्हाला जाणवतं की कामे पूर्वीपेक्षा सहज होऊ लागली आहेत. ज्या गोष्टींसाठी आधी अनेक वेळा फेऱ्या माराव्या लागत होत्या, त्या आता कमी प्रयत्नांत पूर्ण होतात. योग्य वेळी योग्य माणसं भेटतात, योग्य निर्णय सुचतात आणि कामात अनपेक्षित यश मिळतं. ही केवळ योगायोगांची साखळी नसते. जेव्हा स्वामी तुमच्यावर प्रसन्न होतात, तेव्हा ते तुमच्या मार्गातील अनावश्यक अडथळे दूर करू लागतात. तुमचं कर्म तुम्हालाच करायचं असतं, पण त्या कर्माला योग्य दिशा देण्याचं काम स्वामी करतात. तुम्हाला जाणवतं की आता काम करताना मनात भीती नाही, आत्मविश्वास आहे आणि काम पूर्ण होईल याची खात्री आहे. जर तुमच्या आयुष्यात असा बदल दिसत असेल तर समजून घ्या, स्वामी महाराजांनी तुमची सेवा स्वीकारली आहे. संकेत क्रमांक तीन, मनात अचानक आलेली शांती. हा सगळ्यात महत्त्वाचा संकेत आहे. पूर्वी तुम्ही कदाचित छोट्या छोट्या गोष्टींवरून चिडायचात. कुणी काही बोललं की राग यायचा, मन सतत तणावाखाली असायचं, चिंता, काळजी, अस्वस्थता हे सगळं नेहमी मनात असायचं. पण हळूहळू तुम्हाला जाणवू लागतं की आता तसं होत नाही. ज्या गोष्टींवरून आधी राग यायचा त्या गोष्टी आता मनाला लागत नाहीत. परिस्थिती तशीच आहे, लोक तेच आहेत, अडचणीही तशाच आहेत, पण तुमचं मन बदललं आहे, मन शांत झालं आहे. ही शांती बाहेरून आलेली नसते, ती आतून आलेली असते आणि हीच शांती म्हणजे स्वामींच्या कृपेची पहिली पायरी आहे. कारण स्वामी प्रथम तुमचं मन स्थिर करतात. मन शांत झालं की जीवनातील अर्ध्या समस्या तिथेच संपतात. तुम्हाला जाणवतं की आता आपण आधीसारखे चिडचिड करत नाही, आपण लहान लहान गोष्टींमध्ये आनंद शोधतो, मनात एक वेगळी स्थिरता आली आहे. हा बदल तुमच्यात कुणी बाहेरून घडवलेला नसतो, तो स्वामींच्या नामस्मरणामुळे, त्यांच्या सेवेमुळे, त्यांच्या कृपेने आपोआप घडत असतो. जर तुमच्या जीवनात अशी मनशांती आली असेल तर समजा स्वामी महाराजांनी तुमची सेवा नक्की स्वीकारली आहे. संकेत क्रमांक चार, वाणीमध्ये गोडवा आणि आत्मविश्वासात वाढ. हा संकेत खूप सूक्ष्म आहे पण खूप प्रभावी आहे. तुमच्या बोलण्यात बदल होतो. पूर्वी कदाचित तुम्ही पटकन चिडायचात, कठोर बोलायचात किंवा स्वतःचं मत मांडताना घाबरायचात, पण आता तसं होत नाही. आता तुमच्या शब्दात शांतता आहे, गोडवा आहे, सकारात्मकता आहे. लोकांना तुमच्याशी बोलायला आवडू लागते. तुमच्या बोलण्याने त्यांना समाधान मिळतं, तुमच्या उपस्थितीत त्यांना शांत वाटतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या आत्मविश्वासात मोठी वाढ होते. तुम्ही तुमचं मत स्पष्टपणे मांडू शकता, कोणतीही भीती न बाळगता सत्य बोलू शकता. हा आत्मविश्वास कुठून येतो हेही तुम्हाला कळत नाही. ही स्वामींच्या नामस्मरणाची ताकद असते. जेव्हा स्वामी तुमच्या सेवेमुळे प्रसन्न होतात तेव्हा ते तुमच्या वाणीला गोडवा देतात आणि मनाला धैर्य देतात. संकेत क्रमांक पाच, संकटांवर सहज मिळणारा विजय.
जीवनात संकट येणं ही अगदी स्वाभाविक गोष्ट आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात कधी ना कधी कठीण प्रसंग येतात. काही वेळा अशी परिस्थिती उभी राहते की आपल्याला वाटतं आता यामधून बाहेर पडणं अशक्य आहे. पण तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली आहे का? पूर्वी एखादं संकट आलं की तुम्ही घाबरून जायचात, मनात घालमेल व्हायची, काय करावं हे सुचायचं नाही. पण आता तसं होत नाही. आता कितीही मोठं संकट समोर उभं असलं तरी मनात एक अद्भुत धैर्य असतं. कुठेतरी आतून जाणवत राहतं की काळजी करू नकोस, काहीतरी मार्ग नक्की निघेल. आणि खरंच काहीतरी अनपेक्षित घडतं. परिस्थिती तुमच्या बाजूने वळते. ज्यातून बाहेर पडणं अशक्य वाटत होतं त्यातून तुम्ही अगदी सहज बाहेर पडता. तुम्हाला कळतही नाही की नेमकं कसं सगळं सुरळीत झालं. हीच स्वामींची अदृश्य साथ असते. स्वामी समर्थ नेहमी सांगतात, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा केवळ शब्दांचा आधार नाही, हा त्यांच्या कृपेचा अनुभव असतो. जेव्हा तुमची सेवा स्वामींना भावते तेव्हा ते तुमच्या आयुष्यातील संकटांची तीव्रता कमी करतात. काही संकटं येण्याआधीच दूर होतात. काही संकटातून स्वामी तुम्हाला सहज मार्ग दाखवतात. तुम्हाला कदाचित चमत्कार जाणवत नाही, पण मागे वळून पाहिल्यावर कळतं की त्यावेळेला स्वामींची साथ नसती तर आपण आज इथे नसतो. जर तुम्हाला वारंवार असा अनुभव येत असेल की मोठ्या अडचणींमधून तुम्ही सहज मार्ग काढता, तर समजा स्वामींची कृपा तुमच्यावर आहे. मंडळी, हे पाच संकेत खूप साधे वाटतात, पण ते अत्यंत गहन आहेत. मनात आलेली शांती, संकटांवर सहज मिळणारा विजय, मूर्तीमध्ये जाणवलेला जिवंतपणा, कामात मिळणारं यश आणि वाणीतील गोडवा व आत्मविश्वास, हे जर तुमच्या जीवनात दिसू लागले असतील तर समजा स्वामी महाराज तुमच्यावर प्रसन्न आहेत. तुमची सेवा, तुमची भक्ती, तुमची प्रार्थना त्यांच्यापर्यंत पोहोचली आहे. ही सेवा अशीच चालू ठेवा, स्वामींचं नाम घ्या, कारण स्वामी नेहमी आपल्या भक्तांच्या पाठीशी असतात. स्वामींची कृपा शब्दांत मोजता येत नाही, ती अनुभवायची असते. आणि आज सांगितलेले हे संकेत तुम्ही तुमच्या आयुष्यात शांतपणे पाहायला सुरुवात केली तर तुम्हालाच कळेल की स्वामी किती जवळून आपल्या भक्तांची काळजी घेत असतात. आता एक छोटं काम करा. आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवू नका. आज रात्री किंवा उद्या सकाळी दोन मिनिटं स्वामींच्या मूर्तीसमोर शांत बसा. फक्त स्वामींकडे पहा आणि मनात एकच म्हणा, स्वामी, तुमची सेवा मला भावू द्या, माझं मन तुमच्या चरणी स्थिर राहू द्या. काही मागू नका, फक्त स्वतःला स्वामींच्या स्वाधीन करा. तुम्हाला स्वतःला पुढच्या काही दिवसात बदल जाणवायला लागेल. तर मंडळी, हा व्हिडिओ त्या प्रत्येक भक्तापर्यंत पोहोचवा ज्यांना कदाचित वाटत असेल की माझी भक्ती स्वामींपर्यंत पोहोचते की नाही. कदाचित हा व्हिडिओ त्याच्या मनाला उत्तर देईल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असं नक्की लिहा, कारण जे भक्त मनापासून हे पवित्र नाम लिहितात त्यांच्या मनातली भावना स्वामींपर्यंत नक्की पोहोचते. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर Shriraj Swami Vishwa या परिवाराचा भाग नक्की व्हा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामींच्या आणखी एका गूढ अनुभवाबद्दल बोलणार आहोत. तोपर्यंत स्वामींचं नाम घेत राहा आणि मनात श्रद्धा आणि विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ.